मित्रांनो, कोरफड, ज्याला घृत कुमारी असंही म्हणतात, याला आयुर्वेदिक औषधांमध्ये महत्त्वपूर्ण स्थान आहे. याचा वापर हजारो वर्षांपूर्वीचा आहे व त्याला उपचारात्मक गुणधर्म आणि आरोग्यदायी फायद्यांसाठी फार वर्षांपासून ओळखलं जातं. विशेषतः कोरफडीचा उल्लेख अनेक प्राचीन आयुर्वेदिक ग्रंथांमध्ये आढळतो, ज्यात चरक संहिता आणि सुश्रुत संहिता यांचा समावेश आहे, जे आयुर्वेदाचे मूलभूत ग्रंथ आहेत. हे ग्रंथ कोरफडीच्या औषधी गुणधर्मांचे आणि पारंपरिक औषधांमध्ये त्याच्या विविध उपयोगांचं वर्णन करतात. मित्रांनो, कोरफडीचा वापर आयुर्वेदिक उपायांमध्ये त्याच्या हीलिंग आणि रिज्युव्हिनेटिंग गुणधर्मांसाठी मोठ्या प्रमाणात केला जातो. पचन विकार, त्वचेचे आजार, जखमा, भाजणे आणि दाहक स्थिती यासह विविध आजारांवर उपचार करण्यासाठी ते अंतर्गत आणि बाह्य दोन्ही प्रकारे वापरले गेले जाते आणि आजही विविध आजारांवर नैसर्गिक उपाय म्हणून त्याचे मूल्य आहे. आयुर्वेदिक फॉर्म्युलेशन, स्किन केअर उत्पादने आणि घरगुती उपचारांमध्ये त्याचा मोठ्या प्रमाणावर वापर केला जातो आणि म्हणूनच आज आपण बहुगुणी Aloevera अर्थात कोरफड यापासनं बनवलं गेलेलं ज्यूस प्यायल्याने आपल्या शरीराला काय फायदे मिळतात याविषयी बोलणार आहोत. लिलिएसी कुळातील या वनस्पतीचं शास्त्रीय नाव Aloevera असे आहे. तिला कुमारी असेही म्हणतात. या बहुवर्षायू लहान मांसल वनस्पतीचं मूल स्थान भूमध्य समुद्रिक प्रदेश असून उष्णकटिबंधीय क्षेत्रात ती सर्वत्र पसरलेली आहे. दक्षिण भारतात ती रानटी अवस्थेतही आढळते. वेस्ट इंडीजमध्ये ती मोठ्या प्रमाणात लागवडीत आहे. कोरफडीचं खोड अखूड असून तिची मुळे खूप खोलवर रुजलेली नसतात. पाने मांसल गुच्छासारखी एकत्रित येतात. ती 45 ते 60 सेंटीमीटर लांब, एका आड एक, मुळापासून निघालेली अशी वाटणारी, बिनदेठाची, भाल्यांसारखी पण टोकाकडे बोथट झालेली, टोकांवर व कडांवर काटे असलेली असतात. बहुतांश प्रजातींमध्ये पाने म्हणजे एक मोठा जाड मांसल काटेरी दात असलेला दांडा असतो. फिकट हिरव्या पानांवर पांढरट टिपक्यांच्या रांगा असतात. पानांच्या सर्वात बाहेरील थराच्या अगदी खाली लेटेक्स नावाचा पिवळा लगदा असतो आणि जसजसे तुम्ही खोलवर कापत जाता तसतसे तुम्हाला पांढरा चिकट जेल मिळतो. कोरफड ही एक औषधी वनस्पती आहे. हिला संस्कृतमध्ये कुमारी, इंग्रजीमध्ये ॲलो व हिंदीमध्ये घृत कुमारी या नावाने ओळखलं जातं. कोरफडीपासून कुमारी आसव हे परंपरागत आयुर्वेदिक औषध बनतं. कोरफडीचा रस हा कोरफडीच्या पानांच्या लगद्यापासून बनवलेला एक चिकट जाड द्रव आहे. सकाळी उठल्यावर विशेषतः रिकाम्या पोटी कोरफडीचा रस प्यायल्याने तुमचे शरीर ताजे तवाने होण्यास आणि एकूणच आरोग्य सुधारण्यास मदत होते. जीवनसत्वे, खनिजे आणि अँटीऑक्सिडंट्सने परिपूर्ण हे नैसर्गिक पेय पचन, त्वचेचे आरोग्य आणि एकूणच कल्याणास समर्थन देतं. मित्रांनो, कोरफडीमध्ये vitamin A, vitamin C, vitamin E तसेच कॅल्शियम, पोटॅशियम आणि मॅग्नेशियम यासारखी आवश्यक व्हिटॅमिन्स अँड मिनरल्स असतात. हे अँटीऑक्सिडंट्समध्ये देखील समृद्ध आहे, जे शरीरातील मुक्त रेडिकल्सशी लढण्यास मदत करू शकतं. तर आता आपण कोरफडीचा ज्यूस प्यायल्याने होणारे फायदे देखील जाणून घेऊया. व्हिटॅमिन सी सारख्या आवश्यक जीवनसत्वांनी परिपूर्ण कोरफडीचा रस तुमची रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करण्यास मदत करतं. ते तुमच्या शरीराला संरक्षणात्मक शक्ती देतं, ज्यामुळे शरीर निरोगी राहण्यास व संक्रमण आणि आजारांशी अधिक प्रभावीपणे लढण्यास मदत होते. त्वचेच्या फायद्यांसाठी कोरफडीचा वापर फार पूर्वीपासून केला जात आहे. तुमच्या त्वचेला आतून बाहेरून हायड्रेटेड करून त्वचेवरील डाग कमी करण्यास आणि तेजस्वी चमक देण्यास कोरफडीचा रस मदत करू शकतो. कोरफडीचा रस तुमच्या केसांसाठी देखील फायदेशीर आहे. त्यातील जीवनसत्वे आणि खनिजे टाळूला पोषण देतात आणि निरोगी केसांच्या वाढीस प्रोत्साहन देतात. हे नियमितपणे प्यायल्याने केसांचे कूप मजबूत होतात, कोंडा कमी होतो आणि तुम्हाला चमकदार केस मिळतात. जर पोट स्वच्छ नसेल तर शरीर अनेक समस्यांना बळी पडतं. जर तुम्ही रोज कोरफडीचा रस घेत असाल तर तुम्ही या समस्येपासून मुक्त होऊ शकता, कारण कोरफडीचा रस बद्धकोष्ठता कमी करण्यास मदत करतो. कोरफडीचा रस पाण्याने भरलेला असतो, ज्यामुळे तुमच्या शरीराला हायड्रेटेड करण्यासाठी ते एक परिपूर्ण पेय बनतं. कोरफडीचा रस सकाळी प्यायल्याने गमावलेले द्रव्य पदार्थ परत मिळण्यास मदत होते आणि तुम्ही हायड्रेटेड राहता, जे निरोगी त्वचेला आधार देतं, ऊर्जेची पातळी वाढवतं आणि एकूणच शरीराचं कार्य सुधारतं. सकाळी उठल्यावर सर्वात आधी कोरफडीचा रस प्यायल्याने तुमच्या शरीरातील विषारी पदार्थ बाहेर काढण्यास मदत होते. कोरफडीचा रस तुमच्या शरीरातील विषारी पदार्थ बाहेर काढण्यास मदत करतं, यकृत आणि मूत्रपिंडाच्या कार्याला चालना देतं, ज्यामुळे शरीर नैसर्गिकरित्या हानिकारक पदार्थांपासून मुक्त होतं. कोरफडीचा रस हा शरीर आतून क्लीन करण्याचा एक सोपा उपाय आहे.
कोरफडीच्या रसात कॅलरीज कमी असतात आणि ते तुमच्या चयापचय अर्थात मेटाबॉलिझम वाढवून आणि पचन सुधारून वजन कमी करण्यास मदत करू शकतं. रिकाम्या पोटी ते प्यायल्याने भूक नियंत्रित होण्यास मदत होते, ज्यामुळे कमी तहान लागते आणि निरोगी संतुलित वजन राखण्यास मदत होते. रिकाम्या पोटी कोरफडीचा रस प्यायल्याने मानसिक स्पष्टता देखील सुधारू शकते. कोरफडीतील जीवनसत्वे आणि खनिजे मेंदूच्या आरोग्यास मदत करतात, एकाग्रता वाढवतात आणि संज्ञानात्मक कार्य वाढवतात. दिवसाची सुरुवात स्पष्ट आणि एकाग्र मनाने करण्याचा हा एक उत्तम मार्ग आहे. कोरफडीमध्ये दाहविरोधी संयुगे असतात, जी शरीरातील दाह कमी करण्यास मदत करू शकतात. तुम्हाला सांधेदुखी किंवा पचनाचा त्रास असो, कोरफडीचा रस प्यायल्याने तुमच्या शरीराची दाह कमी करण्याची क्षमता वाढू शकते. छातीत जळजळ, ॲसिडिटी आणि ब्लोटिंग किंवा गॅस सारख्या समस्यांचा त्रास होत असेल तर तुम्ही दररोज सकाळी रिकाम्या पोटी कोरफडीचा रस पिऊ शकता. निरोगी पचनक्रिया वाढवण्याच्या क्षमतेसह कोरफडीचा रस तुमच्या आतड्यांमध्ये चांगल्या बॅक्टेरियांच्या वाढीस देखील मदत करतात. तुमच्या आतड्यांमधील मायक्रोबायोम संतुलित करून ते तुमचं एकूण पचन आरोग्य सुधारण्यास मदत करतात आणि इरिटेबल बाउल सिंड्रोम किंवा अपचनाची लक्षणे कमी करू शकतात. कोरफडीचा रस निरोगी कोलेस्ट्रॉलची पातळी राखण्यास आणि रक्ताभिसरण सुधारण्यास मदत करू शकतो. त्याचे अँटीऑक्सिडंट समृद्ध गुणधर्म ऑक्सिडेटिव्ह ताण कमी करून हृदय व रक्तवाहिन्यांसंबंधी आरोग्यास समर्थन देतात. तर मित्रांनो, हे आहेत कोरफडीचा रस पिण्याचे फायदे आणि म्हणूनच नियमित याचं सेवन जरूर करावं. तुम्ही जर पहिल्यांदा हा ज्यूस घेत असाल तर प्रथम थोड्या प्रमाणात घेऊन त्याचे साईड इफेक्ट्स आहेत का हे चेक करा आणि मगच याचं सेवन करा. हा रस घेण्याचा प्रमाण म्हणजे 2 ते 3 टीस्पून एवढा रस समप्रमाणात पाण्यात मिक्स करून मग तो प्या. तसंच जर एखाद्या आजारावर उपचार म्हणून तुम्हाला याचं सेवन करायचं असल्यास प्रथम आपल्या डॉक्टरांचा सल्ला व त्यांच्याकडून त्याचं योग्य प्रमाण देखील जाणून घ्या. तर मित्रांनो, हा होता आजचा आपला माहितीचा व्हिडिओ. कसा वाटला मला कमेंट्स करून जरूर कळवा. आवडला असेल तर तो जरूर शेअर अँड लाईक करा आणि Mahiti Khazana हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. त्या बाजूचं जे बेल आयकन आहे तेही दाबा, म्हणजे मी नवीन व्हिडिओज टाकले की तुम्हाला नोटिफिकेशन्स येतील. तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन विषयावर माहिती घेऊन. तोवर आनंदित राहा. धन्यवाद.